राधानगरी तालुक्यातील सरवडेतील तोडकर कॉलनी या ठिकाणी तुलसी विवाह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व गल्लीकरांनी एकत्र येऊन हा सोहळा साजरा केला. दीपावली सणामध्ये येणारा हा एक आनंददायी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. मागील चार दिवसापासून या सोहळ्यासाठी घरोघरी तुळशी वृंदावन, कुंड्यांची रंगरंगोटी करण्यात येत होती. तुळशी विवाहासाठी ऊस, चिंच, आवळी, झेंडूची फुले, सुपारी, हळदी कुंकू, बांगड्या अशा प्रकारचे साहित्य गोळा करून तयारी करण्यात येत होती. तुळशी विवाहानंतर आतिषबाजी करण्यात आली. यावेळी सर्व उपस्थितांसाठी महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. या महाप्रसादानंतर भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्यासाठी तोडकर कॉलनीतील आबालवृद्धांसह तरुण कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. विशेषतः महिला वर्गाची उल्लेखनीय अशी उपस्थिती या कार्यक्रमासाठी होती.
तुझ्यासाठी.